हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेलो आहे ओरियन मॉल इथे व्हॅली ऑफ डायनासोर्समध्ये मज्जा करायला. एंट्री पास काकांना दाखवून आतमध्ये जायची परमिशन घेतली. आतमध्ये गेल्यानंतर हे मोठे डायनासोर्स बघायला मिळाले. हा डायनासोर्सचा पिल्लू किती क्यूट आहे बघा ना. डायनासोर्स बघता बघता मी सर्व डायनासोर्सची माहिती पाहिली. नंतर मी त्या दीदीकडनं टॅटू पाहून घेतला. तुम्हाला माझ्या हातावरचा डायनासोर कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप क्यूट दिसतोय की नाही? नंतर मी डायनो रिंग टॉस हा गेम खेळलो. गेम खेळताना खूप मज्जा आली. रिंग डायनासोर्सच्या गळ्यात जातच नव्हत्या, तरी मी तीन रिंग टाकल्या. खेळताना मला खूप मजा आली. नंतर मी शूट the dino game खेळायला गेलो. या गेममध्ये डायनोसॉर्सला शूट करायचं होतं. हाही खेळ खेळताना मला खूप मजा आली. नंतर मी डायनोचा पिक्चर कलर करायला घेतला. हा डायनो बघा, किती मोठा आणि रिअल वाटतो की नाही? मला डायनोसच्या सोबत फोटो काढायला खूप मजा आली. तुम्हालाही ही मज्जा घ्यायची असेल तर ओरियन मॉलला नक्की विजिट करा. नंतर मी ओरियन मॉलमध्ये फिरलो, खाऊ पिऊ केलो आणि घरी जायला निघालो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.